नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी बाही कशा पद्धतीने जोडायची किंवा बाही जोडताना नेहमी कमी पडते त्याचं कारण काय, तर कमी पडू नये त्यासाठी आपण काय करायला पाहिजे या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला मी इथे देणार आहे. त्यासाठी हे पूर्ण ब्लाऊज मी स्टिच करून घेतलेलं आहे, बाहीलाही अस्तर वगैरे जोडून घेतलेलं आहे. तर बघा या ठिकाणी हे ब्लाऊज मी पूर्ण या ठिकाणी स्टिच करून घेतलेलं आहे. फक्त इथे मी स्लीव्ज लावायच्या बाकी ठेवलेलं आहे. तर पहा इथे बॅक आणि फ्रंट दोन्हीही मी इथे स्टिच करून घेतलेलं आहे, शोल्डर जोडून घेतलेला आहे. त्यानंतर ही स्लीव्ज बघा, तर ही स्लीव्ह जी आहे तर या पद्धतीने मी अस्तर वगैरे लेस लावून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी बघा हे जो फिटिंगचा जे भाग आहे ते इथपासून इथपर्यंत एकदा चेक करून घ्यायचं आहे, बरोबर आहे का. तर त्यानंतर हा जो खालचा आणि वरचा दोन्ही भागामध्ये एकसारखापणा नसला पाहिजे, लहान मोठे असले पाहिजे. तर बघा एक लहान आहे आणि एक मोठा, तर लहान भाग जो आहे तो पुढच्या साईडला गेला पाहिजे आणि मोठा भाग आहे तो मागच्या साईडला. पण या ठिकाणी उलटं झालेलं आहे, मोठा भाग पुढच्या साईडला आणि लहान भाग मागच्या. मग दुसऱ्या साईडची बाजू घ्यायची, बाही घ्यायची आणि ती चेक करायची. बघा आता इथे लहान भाग आणि पुढचा भाग, सॉरी लहान आणि मोठा, तर मोठा भाग मागे गेलेला आहे आणि लहान भाग जो आहे तो पुढे गेलेला आहे. या पद्धतीने चेक करून घ्यायचं आणि याचं सेंटर काढून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी या पद्धतीने इथे सेंटरही काढून घेत आहे आणि इथे मोठा भाग पाठीमागे ठेवलेला आहे या पद्धतीने. आणि तुम्ही जर या पद्धतीने स्टिच करत असाल तर ही बा ही पद्धत एकदम चुकीची आहे मैत्रिणींनो. यामुळे बघा इथे सेंटरही अजिबात मॅच होत नाहीये. सेंटर आणि बाहीचं सेंटर आणि ब्लाऊजचं शोल्डर सेंटर पाहिलं तर अर्धा इंचाचा गॅप येत आहे. असा गॅप येऊ द्यायचा नाही. तर बघा या पद्धतीने तुम्ही जोडत असाल तर एवढी बाही एका साईडने कमी पडते आणि फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो आणि घातल्यानंतरही ही बा ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी बाही कशी जोडायची तर पहा या ठिकाणी हे ब्लाऊज या पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि बघा बॅकचा भाग आणि फ्रंटचा व्यवस्थित आहे का चेक करायचं आणि सेंटर समोरासमोर ठेवायचे आणि हा भाग या पद्धतीने पलटी टाकायचा आहे. बघा या पद्धतीने पलटी टाकल्यानंतर सेंटरपासून बाही जोडायला सुरुवात करायची. म्हणजे इथे सुरुवातीला एका साईडने आपण चेक केलं, लावून बघितलं तर दोन बोटं शिल्लक राहिलं होतं. मग सपोज आपण सेंटरवरून जोडलं तर या साईडला एक बोट आणि या साईडला एक बोट शिल्लक राहील, पण तेही कसं राहतं ते तेही तुम्हाला व्यवस्थित समजावून दाखवते. पण शिल्लक राहायला नाही पाहिजे, त्यासाठी आपण काय करायचं तर बघा इथे मी चेक करून घेतलेलं आहे आणि इथे एक बोट बरोबर एक बोटाचं अंतर शिल्लक राहिलेलं आहे. तर तो शिल्लक राहिलेला भाग जो आहे तर कसा कव्हर करायचा तर बघा आता या ठिकाणी जो खालचा भाग आहे तो नॉर्मल ठेवायचा आहे, म्हणजे जो भाग जास्त जास्तीचा आहे तो नॉर्मल ठेवायचा आहे आणि जो भाग कमी पडत आहे समजा बाही असेल किंवा बगल कुठलाही भाग असो, जो भाग कमी पडत आहे तो नॉर्मल असा थोडासा खेचायचा आणि खालचा भाग जो आहे किंवा जो मोठा आहे तो नॉर्मल ठेवायचा आणि जो छोटा आहे तो हलकासा खेचायचा. तर बघा मी हलकासा खेचून इथे बघा किती सुंदर लुक आलेला आहे. बाहीमध्ये कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाहीये, एकदम बरोबर ॲक्युरेट पुरलेली आहे. आता यालाच आपण पलटी करणार आहोत. तर बघा इथे मी याला पलटी केलेलं आहे आणि इथे वापस टिप टाकायची आहे. पहिली टिप आपण सेंटरपासून टाकली होती म्हणजे ती अर्धी टिप झालेली आहे. आता ही टिप पलटी करून एक टिप टाकून घ्यायची आहे, तीही आपल्याला सेंटरपर्यंत न मारता पूर्ण अखंड बाहीला मारायची आहे. पहा या ठिकाणी मी कसं दाखवत आहे, तर अखंड मारायची आहे. इथं आल्यावर दोरा वगैरे कट करायचा नाही, तर पूर्ण बाही संपेपर्यंत इथे आपल्याला टिप टाकत राहायचं आहे. बघा या पद्धतीने मी टिप टाकून घेणार आहे आणि बॅक साईडला जोड जोडत आल्यानंतर इथे बघा आता शोल्डरच्या ब उरलेल्या भागाकडे जोडत आल्यानंतर आपण इथेही चेक करून घेणार आहोत, इथे कमी जास्त होत आहे का. तर इथेही बघा कमी जास्त होत आहे, एक बोट अंतर इथेही जास्त आहे बॅकचा पार्ट. तर बॅकचा पार्ट जो जास्त आहे तर आपण खालची स्लीव थोडीशी खेचायची आणि बॅकचा भाग जो आहे तो नॉर्मल ठेवायचा आहे. तर बघा इथे मी उजव्या हाताने स्लीव्ज नॉर्मल खेचत आहे आणि बॅकचा भाग व्यवस्थित ठेवत आहे. तर बघा या ठिकाणी मी दोन्ही दाखवते तुम्हाला, इथेही एकदम ॲक्युरेट आलेलं आहे. पहा तुम्ही पाहू शकता, बघा एकदम एका पॉईंटचा अंतर पडलेला आहे, जास्त पडलेला नाही. आता ही राहिलेली अर्धी टीप होती, आपण एक शोल्डरपासून अर्धी स्लीव्जला मारली होती आणि एक नंतर पूर्ण मारली. आता ही अर्धी टीप वापस इथपासून बगलेपासून शोल्डरपर्यंत नेऊन आपल्याला सोडायची आहे. म्हणजे आपल्या दोन्ही एका स्लीव्जला दोन दोन टिपा पडलेल्या आहेत याचा अंदाज आपल्याला आला पाहिजे. तर बघा या ठिकाणी स्लीव्ह जोडल्यानंतरही किती व्यवस्थित जोडल्या गेलेली आहे. बघा जास्त कमी असा गॅप झालेला नाहीये. याही ठिकाणी पाहू शकता एवढा नॉर्मल गॅप असणं साहजिकच आहे आणि एवढा असला तरीही काही प्रॉब्लेम येत नाही. तर पहा आता दुसरीही स्लीव्ज मी लगेच या ठिकाणी तुम्हाला जोडणार आहे. आता दुसरी स्लीव्ह जोडतानाही भाग चेक करायचे फ्रंट आणि बॅक. तर इथे शक्यतो आपण उलट्या सुलट्या बाही झालेल्या नसतील तर एक जर उजव्या हाताची असेल तर बरोबर दुसरी डाव्या हाताची आपोआप असणारच आहे, याची आपण काळजी घेतली पाहिजे. उलटं सुलटं अस्तर जोडताना होऊ द्यायचं नाही. तर बघा इथेही मी त्याच पद्धतीने आता जोडून घेणार आहे. पहा इथेही कुठेही कमी जास्त न होता एकदम व्यवस्थित पुरलेलं आहे. आता एक अर्धी टीप टाकलेली आहे शोल्डरपासून. आता ही जी टीप आहे मी अखंड टाकून घेणार आहे. पहा म्हणजे आपल्या बाहीमध्ये कुठेही गॅप वगैरे पडणार नाही. बघा ही पूर्ण टीप मी इथे टाकून घेत आहे आता.
याच पद्धतीने तुम्ही ही टीप टाकून घ्यायची आहे. शोल्डर जोडताना थोडंसं व्यवस्थित जोडत चालायचं आहे. तर पहा मैत्रिणींनो, इथे शोल्डर जोडताना एकदम व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. मी इथे शोल्डर जोडून घेतलेलं आहे. पहा इथे या पद्धतीने मी टीप टाकून घेतलेली आहे आणि किती सुंदर इथे बाही जोडण्यात आलेली आहे. बघा कुठेही गुडी प्लेट्स वगैरे पडलेल्या नाहीयेत. तर बघा आता त्यानंतर इथे या पद्धतीने सेंटर काढायचं आहे बाहीचं आणि या पद्धतीने एक सरळ टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. सरळ टीप टाकण्याच्या अगोदर पाठीचं सेंटर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी पाठीचं सेंटर काढणार आहे. या पद्धतीने आपल्याला पाठीचं सेंटर काढायचं आहे. इथे सेंटरला एक खूण करायची आणि या खुणेपर्यंतच आपल्याला या हा जो भाग आहे न्यायचा आहे. इथे बटन पट्टी एक्स्ट्रा बाजूला सोडलेली आहे आणि इथे एक सरळ टीप टाकून घ्यायची, म्हणजे कुठेही कमी किंवा जास्त होणार नाही. तर बघा दुसऱ्याही साईडला लगेच त्याच पद्धतीने मी टीप टाकून घेत आहे.
तर पहा इथेही आता मी सेंटर चेक केलेला आहे. या पद्धतीने सेंटर चेक करायचं म्हणजे एक्स्ट्राचा भाग जर बाजूला निघाला तर तो निघू द्यायचा आणि पाठीच्या बरोबर प पाठ ज्या अंतरावर आहे तितक्या अंतरावर टीप टाकायची. बघा इथे फ्रंटचा भाग एक्स्ट्रा निघलेला आहे, तो बाजूला कट करून घ्यायचा आहे. तर पहा आता हा भाग जो मी उलटा करून घेतलेला आहे आणि उलटा केल्यानंतर याला आपल्याला एक दाब टीप टाकून घ्यायची आहे. पहा इथे मी लगेचच एक दाब टीप टाकून घेणार आहे. या पद्धतीने मी इथे एक दाब टीप टाकून घेतलेली आहे. तर बघा दुसऱ्याही साईडला सेम याच पद्धतीने आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूलाही मी इथे दाब टीप टाकून घेत आहे. बघा इथे माझी दुसऱ्या बाजूची दाबटीप पूर्ण झालेली आहे. शेवटला आणि फर्स्टला लॉक करत चला. लॉक केलं म्हणजे मग आपल्या टिपा उसवणार नाहीत. तर बघा आता मी तुम्हाला बगल चेक करून दाखवणार आहे. ज्या ठिकाणी मी कपडा ओढून जरी लावला असेल तरी इथे बगल आहे साडेआठ. बघा इथे साडेआठ घेतलेलं आहे आणि शिलाई मार्जिन किती एक्स्ट्रा आहे तर बघा इथे साडेआठ ते दहा इंच दहापर्यंत इथे खूण आहे. त्या पद्धतीने इथे शिलाई मार्जिन दीड इंचाची एक्स्ट्रा राहिलेली आहे. मी शिलाई मार्जिन दोन इंच घेते, अर्धा इंच बॉक्स फिटिंगमध्ये एक्स्ट्राची गेलेली आहे. म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिन एक्स्ट्रा जी आपण घेतली होती दोन इंच, ती दोन इंच या ठिकाणी मिळालेली आहे. तर पहा इथेही साडेआठची बगल आहे आणि दहा इंच इथे पूर्ण आहे, म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिन इथे कुठेही कमी झालेली नाही. या पद्धतीने तुम्ही जर बाही जोडली तर कुठेही कमी किंवा जास्त होणार नाही, एकदम व्यवस्थित बसते. तर बघा या पद्धतीने तुम्ही एक वेळेस शिवून पहा, सेंटरवरून बाही जोडून पहा, खूप छान पद्धतीने ते सेंटरवर जोडल्यानंतर बाही बसते आणि कुठेही कमी जास्त पडत नाही मैत्रिणींनो. या ठिकाणी बघा, आता इथे मी ब्लाऊज जो स्टिच करून घेतलेला आहे हा फिटिंग न करता मोठा दिसत आहे, फिटिंग केल्यानंतर एकदम छोटा दिसून जाईल. तर पहा या ठिकाणी हा माझा ब्लाऊज पूर्ण रेडी झालेला आहे. स्लीव्जही तुम्हाला कशा पद्धतीने जोडायच्या तेही सविस्तर या ठिकाणी दाखवलेलं आहे. बघा एवढं जर शिलाई मार्जिन गेलं तर आपला ब्लाऊज एवढा दिसेल आणि बघायलाही किती सुंदर लुक आलेला आहे ते पहा.